नमस्कार मराठी बांधवांनो, आज मुंबईत परत राज करायची वेळ आली आहे. भारतीय स्टेट बँक एसबीआयने Circle Based Officer C B O साठी दोन हजार दोनशे त्र्याहत्तर जागा जाहीर केल्या आहेत. महाराष्ट्र सर्कलसाठी मराठीसाठी एकशे चौऱ्याण्णव जागा, मुंबई मेट्रो सर्कलसाठी मराठी स्लॅश कोंकणीसाठी एकशे त्रेचाळीस प्लस जागा. ग्रॅज्युएट प्लस दोन वर्ष बँकिंग एक्सपिरियन्स ऑफिसर म्हणून असणाऱ्यांसाठी ही सोनेरी संधी. पगार सुरुवातीला अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस प्लस भत्ते. अर्ज सुरू आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. जा S B I dot C O dot I N slash करिअर्सवर किंवा direct H T T P S colon slash slash I B P S R E G dot I B P S dot I N slash S B I C B O N O V दोन पाचवर अर्ज कर. जास्तीत जास्त मराठी तरुणांना सांगा, शेअर करा, रील फॉरवर्ड करा. आपण एकत्र मुंबईत मराठींची ताकद वाढवूया. जय महाराष्ट्र!